Namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, कारण की शेतकरी मित्र बघा पेपरला बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंट बघा आता पीएम किसान योजनाचा एकवीस हप्ता व तसेच आता Namo shetkari योजनाचा आठवा हप्ता आता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट आता बघा दोन हजार प्लस दोन हजार रुपये आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता मंत्रिमंडळ एक निर्णय झालेला आहे आणि त्या निर्णयामध्ये बघा देवेंद्र फडणवीस साहेब व तसेच बघा एकनाथ शिंदे साहेब उपस्थित होते. आणि बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. बघा आता शेतकऱ्यासाठी एक प्रचंड आणि मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा पीएम किसान योजनाचा एकवीसवा हप्ता आणि Namo shetkari योजनाचा आठवा हप्ता आता तुमच्या बँक खात्यात आता जमा होण्यास असल्याची महत्त्वाची माहिती नरेंद्र मोदी साहेब व बघा देवेंद्र फडणवीस या दोघांनी दिलेली आहे. आता बघा राज्यातील सर्वच जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये पीएम किसानचे दोन हजार वितरित करण्यात असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. आता ही आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, ज्या शेतकऱ्यांची बांधवांना आता आतुरतेने वाट पाहत होते पाहत होते आता त्या शेतकऱ्याची बघा प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता पीएम किसान योजनांचा एकवीसवा हप्ता आणि Namo shetkari योजना बघा आठवा हप्ता आज दुपारी तीन वाजता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. परंतु बघा आज ते उद्या दुपारपर्यंत यापैकी अठरा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. आता शासनाकडून बघा पीएम किसान तसेच बघा Namo shetkari योजनांचा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याची ही महत्त्वाची बातमी आज वर्तमानपत्रामधून निर्माण झालेली आहे, म्हणजे की सांगण्यात आलेली आहे. आता बघा काही निश्चित केलेल्या बँकेमध्ये हे हप्ता मिळणार आहे. आता शेतकरी मित्र बघा ते निश्चित म्हणजे बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या बँकेची यादी जाहीर केलेली आहे व तसेच बघा जिल्ह्याची यादी जाहीर केलेली आहे. शेतकरी मित्रांनो जर त्या जिल्ह्यातच बघा त्या यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर व तसेच बँकेच्या बघा त्या यादीत तुमचं नाव असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटला आज पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तसेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विमा असो किंवा Namo shetkari योजनाचा हप्ता असो तो खरोखरच आता जमा होणार आहे. आकाश शेतकरी मित्रांनो बघा आपण पुराव्याशी इथं पाहणार आहोत. याचबरोबर बघा शेतकरी मित्रांनो पीक विम्याचा छोटासा भाग आणि Namo shetkari योजना पीएम किसान योजनाचा एकत्रितपणे माहिती आपण या येथे जाणून घेणार आहोत. सध्या शेतकरी बांधवांनो बघा पेरणी केलेली असल्यामुळे बघा त्याकडे आता पैशाची कमतरता भासू लागलेली आहे, म्हणजे बघ कापूस सुद्धा फुटलेला आहे. आता शेतकरी बघा कापूस सुद्धा वेचायला लागलेला आहे. आता या अंदाजानुसार बघा शेतकऱ्यांना अडचणीत लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण की बघा पीएम किसानचे एकवीसवा हप्ता आणि आठवा हप्ता Namo shetkari योजनाचा आता शेतकऱ्याला खुश करण्यासाठी सोडण्यात येत आहे. बघा केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून बघा उद्याच पहिल्या टप्प्यात अठरा जिल्ह्यामध्ये आता पैसे सोडण्यात येणार आहे. शेतकरी मित्र बघा ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी दिलेली आहे, कारण की शेतकऱ्याचे नाव जर या अठरा जिल्ह्यामध्ये असेल तर त्यांना डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंट आता शेतकरी मित्र बघा चार हजार रुपये जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आज फक्त अठरा जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे, उद्या कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहे, परवा कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे, अशा टप्प्याटप्प्याने बघा शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता पैसे जमा होणार आहे.
कारण की शेतकरी मित्र बघा, आता हप्ता मिळणार आहे. आता शेतकऱ्याला खुश करण्यासाठी ही अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण की बघा, केंद्र आणि राज्य सरकार बा दोन्ही सरकार भाजप सरकार असल्यामुळे त्यांना विचारपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे. राज्यातील बघा एकूण छत्तीस जिल्ह्यामध्ये आता पैशाचे वितरण दोन टप्प्यामध्ये होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बघा अठरा जिल्ह्यात आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित अठरा जिल्ह्यात अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट आता हे पैसे जमा होणार आहे. शेतकरी शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याचे इम्पॉर्टंट म्हणजे बघा ई के वाय सी सर्वप्रथम करून घ्यावी. आता शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याची ई के वाय सी नसेल त्याला पैसे मिळणार नाही, कारण की ई के वाय सी ज्या शेतकऱ्याची नसेल तर त्याने करवीन लगेच घ्यावी. आता गेल्या वर्षी जेव्हा पी एम किसान योजनाचा बघा वीसवा हप्ता वितरित झाला होता तेव्हा अनेक शेतकऱ्यांचे पैसे मिळाले नव्हते. यांचे मुख्य कारण म्हणजेच बघा अनेक शेतकऱ्यांची ई के वाय सी किंवा आधार सीडिंग केलेली नव्हती, त्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर पैसे जमा झाले नव्हते. आता शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्यांचे हे आवश्यकता काम केलेले नव्हते त्यांच्या खात्यामध्ये या योजनाचे एक रुपयासुद्धा देखील जमा झालेला नाही आहे आणि त्यांना बघा वीसव्या हप्त्यातसुद्धा वंचित राहावे लागले होते. म्हणून जर तुम्ही अद्याप ही कामं हे केलेले नसेल तर तात्कालीन करून घ्या, नाहीतर तुम्हाला देखील पुढील हप्ता म्हणजेच बघा पी एम किसान योजनाचा एकवीस हप्ता तसेच बघा Namo shetkari योजनाचा आठवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर एक रुपयासुद्धा मिळणार नाही. त्यामुळे सरकारने हे जाहीर केलेले आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो, आता प्रश्न आहे बघा पीक विम्याचा. आता बरेच शेतकरी आपल्याला कमेंट्समध्ये सुद्धा विचारतात की बघा दादा आमचा पीक विमा जमा नाही झाला, दिवाळी सुद्धा गेली. आता शेतकरी मित्रांनो बघा, तो शेतकऱ्यांच्या कधीपर्यंत आता पीक विमा मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार बघा येत्या तीन ते चार दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विम्याचा बघा दुसरा टप्पाची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आणि ज्या शेतकऱ्याला बघा पीक विम्याचा दुसरा टप्पा देखील येत्या दोन दिवसात खात्यात जमा होणार आहे आणि ज्या शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यात पैसे मिळाले नसेल त्या शेतकऱ्याला दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात हे पैसे मिळून जातील. आता शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात मोठी माहिती सूत्राकडून आता मिळाली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याला आता पीक विमा मिळाला नसेल त्या शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट्स करायचं व तसेच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आता बघा, मागील वेळेस ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनाचा वीसवा हप्ता मिळाला नव्हता त्यांना एक कारण असं होतं की बघा ज्यांचे खाते सरकारने निश्चित केलेल्या खात्यामध्ये यादीमध्ये नव्हतं, यामुळे सरकारने जबाबदारी म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या समावेश बघा बारा खाजगी बँक आणि बघा बारा सरकारी बँक आता निवडलेले आहेत. बघा आता उद्या Namo shetkari आणि पी एम किसानचे दोन्ही योजनांचे हप्ते या निवडक बँकेमध्ये आता जमा होणार आहे. सर्वात मोठी ही माहिती देवेंद्र फडणवीस साहेब व तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी शेतकरी मित्र बघा शेतकऱ्यासाठी आता दिलेली आहे. शेतकरी मित्र तुम्हाला निश्चित बघा बघा आता तुमचं बँक अकाउंट जर या बँक बघा या यादीत जर तुमचं नाव असेल आता तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट पैसे जमा होणार आहेत. आता शेतकरी मित्र बघा, या निवडलेल्या बँकेची यादी पुढील प्रमाणे आपण आता सांगणार आहोत. सरकारने कोणत्या कोणत्या बँक निवडलेल्या आहे. सरकार बघा आता सरकारने ज्या यादी बँक निवडलेल्या आहेत त्या बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला डायरेक्ट पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्र बघा, ते बँके कोणत्या आहेत, सर्वात प-, पहिली बँक म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा पंजाब अँड सिंधू बँक आहे, ठीक आहे, आणि Indian bank, Indian Overseas bank, central bank. आता शेतकरी मित्रांनो बघा bank of India, Canara bank, union bank, Baroda bank, Punjab national bank व तसेच शेतकरी मित्रांनो बघा S S C bank, H D F C bank, Kotak Mahindra bank, जिल्हा सरकारी बँक आणि bank of Maharashtra, bank of India, state bank of India आणि सर्वात महत्त्वाची बँक शेतकरी मित्रांनो बघा पोस्ट ऑफिस बँक. आता ज्या शेतकऱ्याच्या पोस्ट ऑफिस बँकमध्ये सुद्धा खातं असेल तर डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटवर पैसा जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्याचा बघा इम्पॉर्टंट शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याला बघा पी एम किसान सन्मान निधी योजनाचा बघा एक एकोणवीसवा हप्ता तसेच वीसवा हप्ता हा असा मिळाला नसेल आणि बघा Namo shetkari योजनाचा शेतकरी मित्रांनो बघा आठवा हप्ता बघा आता मिळणार आहे. तसेच बघा सहावा सातवा हप्ता हे दोन हप्ते मिळाले नसेल. आणि शेतकरी मित्रांनो जर तुम्ही बघा पोस्ट आणि तुम्हाला हे सुद्धा माहीत नसेल की हे हप्ते तुमच्या बँक अकाउंटवर कोणत्या जमा झाले. आता शेतकरी मित्रांनो बघा सरकारने स्वतः सांगितले आहे ज्या शेतकऱ्याला बघा पी एम किसानचा बघा एकोणीसवा हप्ता आणि नमोचा बघा सहावा हप्ता व तसेच सातवा हप्ता हे अशा प्रकारे पैसे जमा झाले नसेल बघा त्या शेतकऱ्याने काय करावे लागेल की शेतकरी मित्रांनो बघा सर्वात पहिले तुम्हाला पोस्ट ऑफिस बँकवर तुम्हाला खातं ओपन करावे लागेल. जर तुम्ही हे खातं ओपन केल्यानंतर ॲटोमॅटिक तुम्हाला तुमच्या अंगठ्याचा थंब देऊन तुम्हाला के वाय सी करावी लागेल आणि केल्यानंतर शेतकरी मित्रांनो डायरेक्ट जे काय तुमचं राहिलेले डी बी टी लिंक करून घ्यावी लागेल. ते झाल्यानंतर तुमच्या डायरेक्ट सरकारमार्फत तुमच्या तिन्ही चारही योजनांचे पैसे जमा होणार आहे. तसेच बघा यापैकी कोणत्याही एक बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला काळजी करण्याची अजिबात गरज नाही, तुम्हाला उद्या लगेच पैसे मिळू शकतात, कारण की पात्र शेतकऱ्याची यादी देखील सरकारने जाहीर केलेली आहे आणि या पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जमा होणार आहेत. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही यादी जाहीर केलेली आहे. तसेच आपल्याला आताची सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तसेच शेतकरी मित्र बघा उद्या हप्ते मिळण्याची पहिल्या टप्प्यात बघा अठरा जिल्ह्यामध्ये यादी पुढील प्रमाणे आहे. आता शेतकरी मित्र बघा उद्या कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. आता बघा सर्वात महत्त्वाचे शेतकरी मित्रांनो, कारण की दिवाळी सुद्धा संपून गेलेली आहे हे स्वतः सरकारने सांगितलेलं आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो जर तुमच्या या यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर उद्या तुमच्या डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्र बघा सर्वात फर्स्ट म्हणजेच की बघा आता नांदेड जिल्हा, तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तसेच शेतकरी मित्र बघा आपला जालना जिल्हा, तसेच बघा लातूर, पालघर, ठाणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर आणि चंद्रपूर. आता शेतकरी मित्रांनो बघा या सर्व जिल्ह्याचा समावेश पहिल्या टप्प्यामध्ये आता करण्यात आलेला आहे. म्हणजे की आपण जे का तुम्हाला अठरा जिल्हे सांगितलेले आहे या अठरा जिल्ह्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचा समावेश असेल तर तुम्हाला हप्ता नक्कीच मिळणार आहे. उद्या बघा शेतकरी मित्रांनो उद्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे जवळपासचे खेडेपाडे आहे म्हणजे की छोटेसे गाव आहे त्यांच्या सुद्धा त्यांच्या बँक अकाउंटवर सुद्धा आता पैसे जमा होणार आहे. स्वतः बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो जर तुमच्या बँक अकाउंटवर उद्या पैसे जमा नाही झाले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगायचं आहे व तशी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचा आहे. शेतकरी मित्रांनो भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.